हे बघा, यात आपण आपल्या ह्याच्या कातवनमधल्या घराकडे इलाव आणि आमची तुळस बघा. चला वरती तुमका आमचे रूम दाखवतोय, पण ते अजून वर्क इन प्रोग्रेस. आणि हे बघा, या पहिले आतमध्ये वळलं की डाव्या हाताचा जो पहिला रूम आहे तो तुमच्या लाडक्या युट्यूबरांचा म्हणजे Shravani Sanket. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, थंबनेल का बघितलास, होम टूर खायची देता यो. आता होय मित्रांनो, आपला एक जुना मूळ घर, मूळ जुना घर ता बांधल्यानी होता, तर त्याची पण तुमका होम टूर देते. आणि आज तगडी कातवनाक जाऊचो विषय म्हणजे काय माहिती, आज असं आमच्या तुळशीची लग्न, आमका अडचण होती. मध्ये एकानं कमेंट पण केलेला आहे की संकेतच्या तकडी तुळशीचं लग्न नाहीत काय, तर मी त्याला रिप्लाय दिलेला आहे की आमच्याकडे अडचण होती, सुतीक झालेला. एक मिनिट, गिअर बदलते. आम्ही मोस्टली खाक्षी थिएटर राहता, पण आमचं मूळ घर कातवन. तर तुम्ही तुमच्या मनात हे प्रश्न येतील आता, मग कातवन तर मग तू कधी कातवनचा गणपतीचं दाखवत नाही किंवा तकडचा का दाखवत नाही, त्याच्या मागे पण खूप मोठी हिस्ट्री आहे. आता आपण तुमका सगळ्या व्हिडिओत सांगतलोय, तर एक एक व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका सगळं थोडं थोडं समजत जातला काय विषय, आम्ही तकडचे व्हिडिओ कशाक दाखवत नाही काय नाही. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता
आणि मेन म्हणजे आम्ही जाता पण गणपतीच्या पाया पडता आणि आता पूजा असली का पूजेच्या पाया पडू जाता, पण आम्ही थंय रवाक नाही जात.
रावाक जात नाही, त्याचं पण सगळं तुमका सांगतलंय मी, काय टेन्शन घेऊ नको, कारण तुम्ही आपले फॅमिली मेंबर आहात. तर मित्रांनो, तर आज तुमका या व्हिडिओत काय भोग मिळणार आहे, तुळशीचा लगीन तर भोग मिळतला आणि आपल्या नवीन घराची होम टूर. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. आता हे बघा, आपण ह्या मार्गे जाता, देवगड मार्गे हेका जाता कातवना गाव. तर हे मधी ह्या टाकल्या नव्हत्या श्रावणी, बघ हल्ली इलावत नाही ना अकडना.
खडी टाकला नाही.
हो हे बघ प्रॉपर म्हणजे असा खडीने डांबार टाकलेला दिसता.
अरे एक बद्दल झालो बाबा सुरू.
तर हैना कशाक जाता आता आपण, तर म्हटलं तुमका जरा मस्त की नजारे दाखवत दाखवत जाऊया आपण.
संध्याकाळ असती तर जरा आम्ही
किती दिवसांनी अकडी येता गो, हल्ली इलावत नाही अकडी.
दिल्ला माहिती आहे पंधरा ऑगस्टच्या मनात, पंधरा ऑगस्टला फोटोशूट करू दिला.
हा फोटोशूट करूसाठी गेलेला.
हल्का सा असर नजर न लग जाए प्यार सारे जग से छुपाऊं, ख्वाबों के नाम हुई तारे कहानी।
रापण चालू झाले आहेत ना, म्हणजे आता थोडे दिवस बंद होते पाऊस होतो म्हणून, तर सगळे कसे बोटी ना समुद्रात दिसतात लागलेले, दोन तीन चार आहेत त्यासाठी की का कातवनचे आहेत तकडे.
आणि आपला मंदिर कुणकेश्वरचा. आणि तुम्ही इकडे येतास ना तर होमस्टे विमस्टे पण असत. मंदिराचं पण या काय तर संकेत
भक्त निवास.
भक्त निवास, पटकन लक्षात येत नाही हा, नाही तर कमेंट करशील.
लगेच शब्द आठवत नाही ना.
तर मंदिर असा कुणकेश्वर. कोण जर असा कोण कोणतरीच असतात इला नसतात तिकडे, पण आईल्याने पण यावा मस्त आहे इकडे. आणि आता आपले म्हणजे ह्या चालू झालेत ना, नोव्हेंबर महिनो इलो की सगळे टुरिस्ट वर्ग ह्याच्यापर्यंत येऊक सुरुवात होतो, म्हणजे मे जून पर्यंत. तर आता तुम्ही पण येऊ शकतास आपला देवगड फिरूक. मस्त राहण्या खाण्याची पण चांगले सोय असत देवगडाक.
जो डन नसल.
ही लोका बघा काय करतो, अकराचा ऊन हा, अकराचा काय.
अरे आपल्या आपल्याकडे भरपूर ना भयानक.
आणि ह्या साईडीक ना म्हणजे जय समुद्र असताना ते भयानक ऊन लागता. आणि ह्या उन्हात पण नुसते उडिये मारतात ते पाणी येतं. आम्ही विचार करू शकत नाही. आता सोडा, आता तर काय नाही, पण मे एप्रिल मे महिन्यात जेव्हा ह्या असताना तेव्हा तर लोका खरोखर.
Say a command.
What's time right now?
It is ten forty-five A M.
काय गो श्रावणी, मगाशी ते बारके बारके कपडे घालून कुणकेश्वरा गेली की गोवा फिरा गेली?
तुम्ही कधी बघितलास
गाडी वळताना दिसले ना,
गाडी खय वळली ती?
गाडी वळली समोरच होती
आ कोपऱ्यात अशी चालत होती, कोपऱ्यात ना सायडीक सायडीक. तू स्ट्रेट गाडी चालवणार, पण तुझं लक्ष समोर, तुझं लक्ष समोर होयो की ह्या साईडीक होयो, अकडना कोण जाता तकडना कोण जाता, असं कसं समोर लक्ष ठेवू ड्रायव्हरान नाही, समोर होयो गाडी याच्या अकडे ह्या कोपऱ्यात ना तकडे कोण जाता, कोणी कसले कपडे घातल्यान.
ती दिसते. अरे गाडी वळल्यावर ती आपल्या गाडीच्या समोर इली ना. लक्ष जाता असो, ड्रायव्हराचं लक्ष सगळीकडे होयो. हम्म.
खंयचो ड्रेस घातलेलो मी मी आज खंयचो ड्रेस घातलो सांग पटकन.
कोणी काल
हकडे बघल्याशिवाय ना आज खंयचो ड्रेस घातलोय तो सांगा लगेच.
पिंक असतलो.
पिंक पिंक घातलंय, पिंक घातलंय, एका पिंक म्हणतात. वा हो हो हो.
मी त्याका पिंकच म्हणतोय, मी पिंक का पर्पल म्हणतोय.
चला आता आम्ही पोचलो कातवनाक.
आता आम्ही हे कातवनेश्वर मध्ये आहोत. पहिलाडी गेलो की आम्ही कातवनात पोचतो.
म्हणजे कातवन नाही हा,
म्हणजे कातवनेश्वर, कुणकेश्वर कातवन आहे.
कातवन नाही हा, कातवन हा ना.
नाही, कातवनेश्वर म्हणतो त्याका.
गाडी पकडल्यावर खयची गाडी खयची गाडी पकडून यायचा?
कातवन हा कुणकेश्वर कातवन म्हणजे व्हाळाच्या अकडी ना, व्हाळाच्या अकडी.
अरे पण असू दे, ह्यो काय आपलो काय मोठो विषय नव्हतो, ह्यो काय मोठो विषय नव्हतो.
तुमका तुमका सांगत नाही मी, यांका सांगते, तुका सांगत नाही.
आपण आता कातवनच पोचला, ह्या माका दाखवचा होता, पण तुम्ही ह्या
कुणके आमच्याकडे दोन हे आहेत, कुणकेश्वर कातवन, मिठबाव कातवन.
चला मिठबाव खातो ना. रस्त्याची कामं काय सोपत नाही ना.
अरे मी काय म्हणतो म्हणजे बघा मित्रांनो, पटला तर पटला म्हणून सांगा. सगळीकडे रस्त्याची कामं करून ठेवले, सगळीकडे खणान ठेवले. मी काय म्हणतो, एक आधी एक एक कंप्लीट करा.
आधी मुंबई गोवा आहे करा.
आधी मुंबई गोवा हायवे कंप्लीट करा, नंतर बाकीचे करा. सगळीकडे अर्धवट कामं करून ठेवलेली आहेत.
आणि आता कमेंट करते हा यो रस्तो होता म्हणून तू असं बोलतो, तर असा काय नाही हा, असा काय नाही हा.
ना असं नाही मित्रांनो की बाबा रस्तो कंप्लीट करा, बाकी काय नाही. कारण तुम्ही जर आता ह्या रस्त्याने प्रवास केला असतास, फोंडा मार्गे जर कोल्हापुरात गेला असतास तर नांदगाव ते फोंडा रस्तो कधीपासून तो ह्या करून ठेवलेलो.
नाहीतर म्हणतील हा आमच्याकडलो रस्तो होता तो बंटीक बघवत नाही.
आमका रस्ते ओकच वय हा, असं काय नाही.
तसा काय नाही हा, रस्तो होईलो पण होऊन दे, पण तो व्यवस्थित करून दे. चला आम्ही आता पोहोचलो आहोत
मिठबाव कातवण मध्ये हे आहे आमचं कातवण.
कातवनाक.
बघा यात आपण आपल्या ह्याच्या कातवण मधल्या घराकडे इलाव आणि आमची तुळस बघा. का हो
हम्म. बारको बरो.
बत्ती लावलाय ना या
हो बाप्पा ना.
इसारले.
हम्म. बाबू.
तर ह्यो असा आपलो हॉल तुम्ही गणपतीच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितला असतलाच, पण तेव्हा कसा व्यवस्थित दाखवता येला नव्हता. तर ह्यो असा आपलो हॉल, हय आपलो गणपती बसता. ह्या गणपतीसाठी गणपतीचो फोटो केलेलो असा. आणि हे आपले महाराज, महाराजांची ही ह्या नाही फ्रेम नाही, ही टाईल्स आहे पुरी मोठी. तर ह्यो असा. आणि आजोबा आणि आजी त्यांची ही फ्रेम हय लावलेली असा. आणि पप्पांचो रूम आहे बघा ह्या, आजोबा दाखवतो काय बघा, ह्यो पप्पांचो रूम असा. आणि हय संडास बाथरूम आहे ना ठेवलेले यांच्या रूम मधनं.
आणि संडास बाथरूम आहे ना ठेवला नाही.
आणि देवाची खोली दाखवले, ही देवाची खोली असा. आणि तुमका आता किचन दाखवतोय. ह्यो असो सगळे हॉलच्या बाजूक ह्यो असो ह्या साईड का मोकळो भाग ठेवलेलो. आणि हाय ना वरती जाऊक जिनो आणि वरती आमचो रूम तुमका तो पण दाखवतोय मी. चला वरती तुमका आमचे रूम दाखवतोय, पण ते अजून वर्क इन प्रोग्रेस. हय अजून रेलिंगचा काम होचा.
चप्पल
अरे लॉक आणि खोलूचा लागतो ना.
तर चला मित्रांनो, तुमका श्रावणी संकेतचो रूम दाखवतो. आता हायना वर इलात ना की हय आतमध्ये चार रूम आहेत. हय चार रूम असतात. आणि हे बघ, या पहिले हो अगदी आतमध्ये वळलास की डाव्या हाताचा जो पहिला रूम आहे तो तुमच्या लाडक्या युट्यूबरांचो म्हणजे Shravani Sanket. टाडा! आहे ना समोर ना आमचो महापुरुष दिसता,
देवस्थानाचा.
देवस्थान आमचा. हे बघा, आमचं देवस्थान आहे. अकडी खालच्या साईडीकच व्हाळा. मी लहानपणी थंय आंघोळीक जायचा.
त्या तुम्ही लहान होतास, आता मोठे झालास.
तर मित्रांनो, तुमच्या आता मनात प्रश्न येईल असत, एवढा मोठा घर आहे, एवढा चांगला आहे हा, पण आम्ही हय नाही कशा घेत, हकडचे कधी व्हिडिओ कशाक दिसत नाही. तर मित्रांनो, ह्याच्या मागे ना मोठा घरातला घाणेरडा राजकारण. तर आपण खाली जाऊया आणि आता तुमका दाखवूया आपलो किचन.
तर चला, हे तुमका आता किचन दाखवतील.
तर हे बघा, ह्या असा आमचा छोटासा किचन. ह्यो आपलो आपणच फॅक्टरीमध्ये बनवलेलो ह्यो असा ह्यो ट्रॉली.
ट्रॉली, ही ट्रॉली आहे ती, ह्यो नाही आता ट्रॉली.
तर तुमची पण ट्रॉली लिंक चेंज केलं जरा ट्रॉलीचा.
<laughs>
तर जर तुमका ट्रॉली बिलीचे काय ऑर्डर असतील तर तुम्ही आमका देऊ शकतास. आणि प्युअर स्टीलमध्ये असा आणि आता एम एम वर ठरतला किती जाडीची तुम्ही शीख वापरत असता. तर आता काय आपल्याला बघूचा नाही, पण त्याची पण ऑर्डर तुम्ही देऊ शकतास. आणि अकडी बाहेर गेला असं या मागचा दार हा बघा. आणि हय एका वर उभो केलेलो
आणि होय, आणि दोन रूम होत
हय दोन रूम होत आणि
जॉईनच केले होते.
ते अकडी हय जागत होत असे. हे अकडचे बाथरूम हे वेगळे, हे दोन. तर कसं वाटलं घर या नक्की आमका कमेंटमध्ये सांगा. ह्या आपल्या नवीन घराची तुमका होम टूर जी दिली, म्हणजे मूळ घर, नवीन घर म्हणण्यापेक्षा जुना घर जा आपण रेनोव्हेशन करून ह्या केला, तर त्याची ह्या तुमका व्हिडिओ कशी वाटली सांगा. आणि थोड्या वेळातच आपल्या आता जाऊ नको व्हिडिओ सोडून, लगीन आ लग्नाक थांबूचा तुमका, त्याच्यामुळे लगीन बघायला नंतर जाऊ. तुलाच बघलास ना आमची कसली आम्ही नटवला होती, सजवला होती. तर बघा मित्रांनो, का कमेंटमध्ये सांगा आमची तुळस कशी वाटतं ती. अरे ह्यो होय कोय, ह्यो बघा, ह्यो आमच्या घरातलोच हा नागोबा. माका वाटलं ह्यो मुंबईत गेलो की काय. ही आमची तयारी वगैरे झालेली असा, पण बाराती नाही आहे है, वराडी इले नाही होत लगीन लावू, बाराती भाग गए.
बाराती भाकरी
तर बघूया आता लवकर पटापट आपण आहे तू आपल्या तुळशीचा लग्न लावूया आणि आहे ना जाऊया देवगडात.
देवगडाक
ते का घेऊन जाऊया लवकर सांगून
कशा उगाच <laughs> काय नको वया त्या मिळत नाही कधी पण काय पण सांगून.
नको मग रावा देतो, येऊन दे डायरेक्ट बस मधनाच. आज गो आज आणि नाही तर शिरगावच जाय नाही ना.
कशी आपल्याला तेवढं वेळ लागतलोच हा. नाही जाऊ तू काय सांगू दे का आपण.
चला बघूया आता हे कधी येतात, वाट बघता आम्ही बसून आहोया.
हे बघ, ते एका एक हार आणि ते एक माळ. हा, दोन दुसरीकडे करून ठेवलं.
होय.
शुभमंगल गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन गौस्तुतं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
लगीन लागला आता आपल्याकडे येतात लग्न लावू गो. गो एवढी पिशवी पुरात, एका मधला पिशवी पुरात. हो हाजवीत नाही काय आधी. हे तर भारी वाटलं असता.
गावात दिसत जगात.
डॅडी माहित होत.
लाभो संतती संपदा बहुतमा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिरकर्मयोग अपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनयेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देव सदा मंगलम शुभमंगल.
गोविंदा.
गोपाळा.
मी तू मी त्या वाट चल वाट वाटता
बाळाची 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 नाट आली, बाळाची नाट.
आदर मी. अरे आता नाही हल नाही ते हातातच दे.
ह्या करू काय? सत्यवानात करून या करायचं का दिसत नाही.
ते बघा अशा प्रकारे आपल्या तुळशीची लग्नाची रवलेली होती ती लागलेली असत आणि त्यांका आता आपण चुरमुरे आणि बंगाली खाजा देता. हॅलो
बकनावतो.
मी तू तुळशीची लग्न वगैरे लागली. बाबू काय शाळेत आहे, बाबूसाठी खाजानी घेतला. हा घेऊन ये. चल घे. <laughs>